तो तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मोदीला हटवा.
तिळगुळ घ्या, गोड बोला, पण मोदींना हटवा. अजित पवार यांचा तो व्हिडीओ झाला व्हायरल.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एक व्हिडीओ व्हायरल झाला असून त्यात ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हटविण्याचे आवाहन करीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली आणि अजित पवार गट सरकारमध्ये सामील झाला. या राजकीय घडामोडींमुळे महाराष्ट्रातला सत्तानाट्याचा अंक अद्याप संपला नसल्याचंच समोर येत आहे. दरम्यान, अजितदादांचा एक जुना व्हिडीओ व्हायरल होऊ लागला आहे. या व्हिडीओत ते मोदींना हटवण्याची भाषा करत आहेत. या व्हिडीओमध्ये अजित पवार एका सभेमध्ये भाषण करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडीओ असल्याचं त्यातल्या शब्दांवरून दिसत आहे. या व्हिडीओत अजित पवार मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना भाजपाला हटवण्याची विनंती समोरच्या उपस्थितांना करताना दिसत आहे. उद्याच्या मकर संक्रांतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पण या मोदीला हटवा, भाजपाला बाजूला करा, असं आवाहन अजित पवार करताना दिसत आहे. 2019च्या निवडणुकीत मोदींविरोधी भाषणं करणारे अजित पवार आता राज्यात भाजपा व शिंदे गटासह सत्तेत असल्यामुळे हा व्हिडीओ राजकीय चर्चेचा विषय ठरला आहे. काही नेटिझन्सनी काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, असा टोला लगावला आहे. तुम्हीही पहा.
तुम्हाला उद्या मकर संक्रांतीच्या पण मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मोदीला हटवा.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.